निष्ठेशी तडजोड नाही, आमचं निस्तारायला आमचा साहेब घट्ट हाय, असे बॅनर कसबा बावड्यासह साया शहरभर लावत काँग्रेसचे विधान परिषदेचे गटनेते आमदार satej patil यांच्या समर्थकांनी पराभवातून खचून जाणार नसल्याचा संदेश दिला आहे. बावड्यातील रेणुका मंदिरापासून ते श्रीराम पेट्रोल पंपापर्यंत ठिकठिकाणी वेगवेगळ्या आशय असलेले बॅनर लावण्यात आले आहे. असेच फलक दाभोळकर कॉर्नरपासून अगदी संभाजीनगर कळंब्यापर्यंत लागले आहेत. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला मोठ्या पराभवाला सामोरे जावे लागले. यात kolhapur उत्तरमधील काँग्रेस पुरस्कृत उमेदवाराचाही पराभव झाला. महायुतीचे उमेदवार राजेश क्षीरसागर व amal mahadik यांच्या अभिनंदनाचे बॅनर ठिकठिकाणी लागले आहे. त्याला प्रत्युत्तर म्हणून satej patil यांच्या समर्थकांनी आमदार satej patil व ruturaj patil यांचे बॅनर लावत पराभवाने हिंमत हरली नसल्याचा संदेश दिला आहे. गुलालाचाच विषय हाय न्हव, थोडे दिवस थांबा, लवकरच घरपोच होईल. हरलो तरी मैदान सोडलेले नाही, वेळ कोणती पण असू देत, काल पण, आज पण, उद्या पण सदैव तुमच्यासोबतच. पडत्या काळात साथ सोडणारी आमची औलाद नाही, कायम एकनिष्ठ, असे आव्हानात्मक मजकूर असलेल्या बॅनरमधून त्यांनी महापालिका, जिल्हा परिषदा निवडणुकांमध्ये या पराभवाची परतफेड करणार असल्याचा इशारा दिला आहे. खेळ अजून संपलेला नाही, खरा खेळ तर आता सुरू झाला आहे. तू चाल पुढे, तुला रगड्या भीती कशाची, यासह विविध आशय असलेले बॅनर सगळीकडे झळकले आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.